मी प्रमोद नथुराम सुर्वे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा उपतालुका प्रमुख आहे. आगामी काळात होऊ घातलेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांमध्ये आमच्या बीड पंचायत समितीमधून सर्वसाधारण महिला असं आरक्षण असल्यामुळं माझी सौभाग्यवती सोयराबाई सुर्वे हिला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडून उमेदवारी मिळावी म्हणून मी आत्ताच आमचे उपजिल्हा प्रमुख श्री नितीनदादा सावंत आणि तालुका संपर्क प्रमुख श्री भीमसेनदादा बडेकर यांच्याकडे एक मागणी वजा निवेदन दिलेलं आहे. हे निवेदन देत असताना माझ्या जिल्हा परिषद वॉर्डातले सगळे जे शिवसेनेचे पदाधिकारी आहेत ते सर्व माझ्यासोबत होते. मी आमच्या उपजिल्हा प्रमुखांना आमच्या वॉर्डातील सर्व सभासदांचं काय म्हणणं आहे ते आम्ही सगळ्यांना एक एक दिलानं एक मतानं मांडलेलं आहे. दादांनी देखील आम्हाला शब्द दिलेला आहे की तुमच्या अर्जाचा विचार करून आम्ही लवकरात लवकर निर्णय घेऊ. गावाच्या बाहेर जाऊन काम करण्यास सुरुवात ती 19 वर्षापूर्वीपासून केली. शिवसेनेचं काम, अनेक शिवसेनेमध्ये वादळं आली, त्या वादळांमध्ये कुठेही बंडखोरीला समर्थन न देता शिवसेनेच्या सोबत कायम राहिलो. त्याचप्रमाणे बीड ग्रामपंचायतमध्ये मी सदस्यपद, उपसरपंच, काही महिने सरपंचपद देखील भूषवलेलं आहे. आणि माझ्या रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये शिवसेनेचा प्रचार आणि प्रसार आणि सामाजिक कार्य करण्याचा नेहमी प्रयत्न असतो. चांगल्या प्रकारे आमच्या वासरे खोंड्या परिसरामध्ये आपल्या रोजच्या दैनंदिन जीवनातून जे काही लोकांना मदत करता येईल ती आपण नियमितपणे करत आलेलो आहे. आणि यापुढे देखील जर पक्षाने संधी दिली तर आपण चांगल्या प्रकारे सामाजिक कार्यामध्ये भाग घेऊन शिवसेना पक्षाचा प्रचार व प्रसार आणि नावलौकिक कसा वाढेल यासाठी कायम आग्रही राहील. आणि हे सगळे साथीदार हे सोबतीला यांना सगळ्यांना सोबत घेऊनच आपण पुढची वाटचाल करणार आहोत.
20-25 वर्ष आम्ही प्रमोद सुर्वे बीड पंचायत समिती आम्ही उमरोली वार्डमध्ये 30 वर्ष शिवसेनेचं एक निष्ठेने काम केले. अनेक पक्षामध्ये वादळ आली पण इथलं शिवसैनिक हल्ला नाही आणि सर्व शिवसैनिक आज बीड पंचायत समिती कार्यरत आहे. आजच्या या जिल्हा परिषद इलेक्शनमध्ये पंचायत समिती वार्ड बीड यांच्यामध्ये ओपन सीट महिला पडले असल्यामुळे एक निष्ठावंत कार्यकर्ता पक्षाबरोबर अनेक वर्ष कुठलाही न डगमगता, कुठलाही आमिषाला बली न पडता, न बंडखोरी करता आज पक्षाचं प्रामाणिकपणे काम करतोय आणि त्या भागामध्ये पक्षवाढीचं काम करत असताना अख्खा जिल्हा परिषद वार्ड सुर्वेंबरोबर आहे, तर त्याचा पक्षांनी विचार करावा असं आम्ही सर्व कार्यकर्त्यांचं म्हणणं असून त्यांना या पंचायत समितीची उमेदवारी मिळावी यासाठी आम्ही आज नितीन दादा सावंत यांच्याकडे बीड पंचायत समितीचे उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे आणि पक्ष याचा विचार करून नक्कीच यांना उमेदवारी जाहीर करतील असं मला वाटतं. शिवसेना नेहमीच इलेक्शनला कुठलंही वादळ, किती मोठे संकट पुढं असेल, किती पैसेवाले असतील किंवा सक्षम उमेदवार असेल, पण आमचा शिवसैनिक तिथं डगमळत नाही. सीट कशी येईल ही एक दिवस रात्र दिवस एक करतील आणि ही सीट निवडून आणतील अशा प्रकारचं तिथं वातावरण आहे. म्हणून ही संधी आमच्या प्रमोददादाच्या मिसेसना मिळावी ही सर्व कार्यकर्त्यांची भावना आहे.
सर्वांना जय महाराष्ट्र. मी सुजल गायकवाड, Karjat खालापूरमध्ये विद्यार्थी सेनेचं काम करतोय. आज आम्ही उपजिल्हा प्रमुख नितीनदादा सावंत यांच्याकडे प्रमोदजी सुर्वे यांच्या वतीने त्यांना उमेदवारी मिळावी यासाठी आम्ही सर्वांनी त्या नितीनदादांकडे अर्ज केलेला आहे आणि नितीनदादा नक्कीच त्यांना त्यांच्या उमेदवारीचा विचार करतील आणि त्यांना उमेदवारी जाहीर करतील अशी आम्हाला नितीनदादांकडून एक शाश्वती आहे. त्यामुळे आता पंचायत समितीची निवडणूक होऊ घातली आहे. सुर्वे कुटुंब हे गेले 1986 पासून तळागाळामध्ये काम करतं आहे. शिवसेना या पक्षाशी निष्ठावंत आहे. आज गोरगरिबांचे प्रश्न, सर्वसामान्यांचे प्रश्न शासन दरबार इथे मांडतात आणि प्रामाणिकपणे काम करतात. त्यामुळे पक्ष नक्कीच त्यांचा विचार करेल अशी आम्हाला आशा आहे. त्यानंतर त्यांनी अनेक वर्षापासून तिथल्या गोरगरीब जनतेचे प्रश्न शासन दरबारी मांडून फक्त दरबारी न मांडता तर ते मार्गीसुद्धा लावलेले आहेत. त्यामुळे त्यांच्या पक्षाने नक्कीच त्यांच्या उमेदवारीचा विचार करावा अशी आमची पक्षाला विनंती.